ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, आजचं BIRTHDAYचं स्वरूप तुम्हाला सुद्धा माहिती आहे. काही लोक काय करतात, ज्याचा BIRTHDAY आहे त्याला विश करण्यासंबंधी एक फोटो बनवतात, बनवून त्यांच्या स्टेटसला ठेवतात. आणि ज्याचा BIRTHDAY आहे तो काय करत असतो, प्रत्येक मिनिटाला तो ऑनलाईन येऊन कोण कोण माझं स्टेटसला ठेवलंय, कोण कोण मला विश केले हे बघत असतो आणि विश केलेले स्क्रीनशॉट काढून तो स्वतःच्या स्टेटसला टाकत असतो. हा एक महत्त्वाचा भाग आहे BIRTHDAYचा. आणि एवढं झाल्यावर विश केलेल्या लोकांपैकी काही लोक गोळा होऊन एक 200-300 रुपये गोळा करतात. त्याच्यामध्ये हार, फेटा, शाल आणि गुच्छ आणि लहानसं एक केक घेऊन येतात. ते सगळे आणून ह्याचं BIRTHDAY साजरा करतात. साजरा झाल्यावर एक हट्ट धरतात, म्हणजे आग्रह करतात. कशाचा आग्रह करतात? हॉटेलचे जेवण आणि दारूचं. मित्रांना कसं नाराज करायचं म्हणून तो सुद्धा पैसे नसलं तरी कुठंतरी कर्ज काढून तो जेवू घालतो, दारू पाजवत असतो. हा एक BIRTHDAYचा महत्त्वाचा भाग आहे आजचं BIRTHDAYचा. आणि अजून एक विशेष भाग बघा कसं असतंय. ज्याचं BIRTHDAY असतंय त्याचं BIRTHDAY सेलिब्रेशनमध्ये त्याच्या कुटुंबातला एकही सदस्य नसतो, जन्मदातेही नसतात आणि दुसरे कोणीही नसतात. हे विचित्र नाही का? जर हा मित्रांना नाकारला तर मित्र काय करतात, पुढच्या वर्षापासून हे साजरा करण्याचं बंद करतात. हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. आणि जो माणूस BIRTHDAYच्या नावाखाली व्यर्थ पैसा खर्च करत नाही त्याच्या संबंधी असं BIRTHDAY celebration होतच नाही, माहीत आहे तुम्हाला. मला एवढंच म्हणायचं आहे भावांनो, आई वडिलांना, कुटुंबीय सदस्यांना इथे चिंतेत घालून, चिंता कधी होतंय, ह्यानी हॉटेलला गेल्यावर त्यांनी सगळे चिंतेत, दारू पिऊन तिथे काहीतरी करून घेईल मुलगा म्हणून हे सगळे चिंतेत. आई वडिलांना आणि कुटुंबियांना चिंतेत टाकून केवळ आणि केवळ हॉटेलच्या जेवणासाठी आणि दारूसाठी आलेल्या मित्राच्या आनंदासाठी आपण जर BIRTHDAY करून घेत असाल, असल्या BIRTHDAYला धिक्कार आहे माझा. मी तर त्याला BIRTHDAY म्हणणारच नाही. ते शुद्ध बली आहे, ते शुद्ध बली आहे. धन्यवाद.